dhananjay munde साहेबाला बी टार्गेट करू नका. dhananjay munde साहेबाला तर टार्गेट केलंच तुम्ही, पण आमचे दैवत आमचे वाल्मिक अण्णा कराड. काय रे बाबा, काय गोरगरिबाच्या परळीत येऊन कुणाला बी विचारा हो, परळीतल्या गोरगरीब जनतेला अगर श्रीमंताला बी विचारा की अण्णा कोण आहेत ते, ते दैवतच म्हणतील. कारण त्यांच्यापाशी जे आहे ते आपलं कुणी बी येतील, त्यांना काय अड- अडचण येते. हा बोला ताई, बोला आई, बोला भाऊ, बोला, शब्द असते. आणि असं नाही अण्णाचा आणखीन शब्द ए बोल रे मला एक, तुम्ही ते दाखवा मला रेकॉर्डिंग एखादी. पण असं तुम्ही करू नका जितेंद्र साहेब. तुम्ही वंजारी समाजाचे आहेत, पण वंजारी समाजाचे आहेत म्हणून मला काही वाटत नाही तुम्ही वंजारी समाजाचे आहेत म्हणून.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सर्वांचा लाडका नेता, महाराष्ट्राचा chota pudhari घनश्याम दरोडे, तुमचं सर्वांचं chota pudhari Big Boss fame या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, पटलं तर शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र जरूर करा. आज आगळ्या वेगळ्या विषयावर बोलणार आहोत आणि आता आपण येणार आहोत बीडमध्ये. कारण मित्रांनो, beed म्हटलं की काही गोष्ट नव्याने ऐकाय मिळत नाही. beed म्हटलं की एकतर गुन्हेगारी, तिथं कुणाचा तरी खून झालेला असतो किंवा त्या लोकांनी वैतागून कोणीतरी आत्महत्या केलेली असते. नाहीतर beed म्हटलं की कोणीतरी स्टंटबाजी करत असते. beed म्हटलं की काही ना काही होत असते. कारण आता बीडची वाटचाल हळूहळू कुठे व्हायला लागली बिहारकडे. मित्रांनो, असंच एक कार्यकर्ता जरा जास्त चोफाईवर येत आहे. नेमकं कोण आहे हा gotya gitte. गोट्या गीतेचा आपण व्हिडिओ बघितलाच असेल. गोट्या गीतेची बीडमध्ये किती दहशत आहे आणि काल त्यांचा वाद चालू होता, आताही वाद चालू आहे. कोण म्हणतंय मी ओरिजिनल वंजारी आहे, कोण म्हणतंय तू डुप्लिकेट वंजारी आहे. ठीक आहे, ते आपल्याला बोलायचं नाही, जातीवर जायचं नाही, पण त्यांच्यातला वाद मी सांगतोय. ह्यो म्हणतोय मी ओरिजिनल वंजारी, तो म्हणतोय तू डुप्लिकेट आहे. ह्यो आणि म्हणायचं मी सर्टिफिकेट द्यायची तुला गरज नाही. दुसरं म्हणजे हा gotya gitte बंदूक घेऊन फिरतोय. तुम्ही व्हिडिओत बघितलंच असेल की रेल्वे रुळावर बसलेला आहे gotya gitte आणि सांगतोय वाल्मिक अण्णा संजय भाऊ मुंडे यांनी काही केलेलं नाही, यांच्यावर मोकार अन्याय केला जातोय. gotya gitte हा बंदूक घेऊन फिरतोय. दुसरीकडे माणसं जिवंत असताना किंवा जिवंत नसताना हा वर्षश्राद्ध घालतोय आणि एवढे असून गोट्या गीतेवरती कुठलीही कारवाई नाही.
वर उलट gotya gitteलाच पोलीस प्रशासन घाबरतंय, कारण एखादा गुन्हेगार पोलिसांना घाबरत असतो, पण gotya gitteलाच पोलीस प्रशासन घाबरतंय का हा प्रश्न होतोय निर्माण. पण हा gotya gitte कोण आहे, हा गोट्या आला कुठून आणि या gotya gitteचा गुंडा गीते कधी झाला हा शोधला पाहिजे. gotya gitteवर बरेच प्रत्यारोप केले जातात, आरोप केले जातात, ह्याचं समीकरण काय आहे हे सुद्धा बघितलं चाल गेलं पाहिजे. हा मुंडे साहेबांविषयीच का बोलतोय, हा अण्णा विषयीच का बोलतोय आणि ह्याच्यामुळे अडचणीत वाढ होते का हे सुद्धा लय महत्वाचं आहे. पण पोलीस प्रशासनाला एक विनंती करतोय, या gotya gitteच्या मुसक्या आवळल्या पाहिजे. आता माझा एक पोलीस प्रशासनाला साधा सिंपल सवाल आहे, एवढी रायफल गन घेऊन फिरत असताना पोलीस प्रशासन काय बघत होतं का, टाळ्या वाजवत होतं का, कुठे चालली न्याय व्यवस्था, काय चालू आहे? जिवंत माणसाचे किंवा मेलेल्या माणसाचे हात जर व्हिडिओ करून टंटबाजी करून जर व्हिडिओ काढत असेल तर लाजवानी गोष्ट वाटते ना. हा हा gotya gitte याच्याबरोबर आणखीन कोण कोण साथीदार आहेत याचंही चेक करणं गरजेचं आहे. बीडमध्ये सुरक्षितता तर राहिलीच नाही, पण बीडची वाटचाल बिहारकड होते. मध्ये तो आकाचा अख्ख्या भाई आला, आता गोटे आला, उद्या कोण येईल हे सांगता येत नाही. beed असं शांत राहत नाही, beed हे शांत ठेवत नाहीत, पण यांना कायद्याने धाक बसणं गरजेचं आहे. पोलीस म्हणायला बीडमध्ये पोलीस आहेत का, का पोलिसांवर दबाव येतोय? बरं जे कोणी बोलन त्यांना डायरेक्ट नोकरी काढून चाललं काढलं जातंय का? खासोळे प्रकरण बघितलं असेल, म्हणजे काय चालू आहे बीडमध्ये काहीच कळलं नाही. ह्या gotya gitteच्या मागच मुसक्या आवळायला पाहिजे होत्या. हा तुमच्या तेवढी हिंमत येते रे कुठून जनतेला धमकवायची, फोन करायची? तुम्ही स्वतःला दादा समजता का भाई समजतात का कायदे पंडित समजतात? हा तुम्हाला दापायला कोणी आहे का नाही? मी तर म्हणतो या gotya gitteला सुट्टी दिली नाही पाहिजे. यांना लायसन देणारा बंदुकीचे, यांचे लायसन आहे का नाही या आधी चेक केलं पाहिजे ना. लायसन देणारा सुद्धा बघितला पाहिजे, यांना लायसन कोण देते. हा gotya gitte एक नाही, ह्याच्या मागे अनेक सूत्रधार आहेत, पण gotya gitte थोडा चर्चेत येत. पोलीस प्रशासनाला विनंती करतोय, या gotya gitteला लवकरात लवकर शोधून काढा, सर्वसामान्य जनतेला न्याय द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.